तिवसा तालुक्यातील सारशी मार्गालगत असलेल्या तिवसा नगरपंचायतच्या घनकचरा डेपोला काल दिनांक 21 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान अचानक आग लागल्याची घटना घडली. या आगीत जवळपास 400 टन कचरा जळून खाक झाल्याची माहिती असून आजूबाजूच्या परिसरात देखील आग पसरली होती. यावेळी तिवसा नगरपंचायत, धामणगाव रेल्वे, मोर्शी, आष्टी अशा 4 अग्निशामक वाहनाद्वारे 3 तास शर्थीचे प्रयत्न करत आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. अचानक या ठिकाणी आग लागल्याने नगरपंचायत कर्मचाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. यावेळी प्रथम तिवसा नगरपंचायतच्या अग्निशामकद्वारे आग विझवण्याचे प्रयत्न करण्यात आले, परंतु काही क्षणातच या आगीने उग्र रूप धारण केल्याने डेपोतील सर्व कचरा जळून खाक झाला. त्यानंतर धामणगाव रेल्वे, मोर्शी, आष्टी येथील अग्निशामक वाहनाला पाचारण करण्यात आले. 3 तासाच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात चारही अग्निशामक वाहनाला यश आले. यावेळी नगरपंचायतचे अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. तिवसा नगरपंचायत क्षेत्रात स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत डम्पिंग ग्राउंडवर होत असलेले 65,59,543 रुपये किमतीच्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाअंतर्गतचे काम सुरू आहे. गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी वेल्डिंगचे काम सुरू आहे. काल दुपारी अंदाजे 12 वाजताच्या सुमारास काम सुरू असताना अचानक वेल्डिंगची ठिणगी कचऱ्यावर उडाली असावी म्हणून येथे आग लागली असावी असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. या आगीमध्ये कचऱ्यापासून तयार केलेले अंदाजे 15 ट्रॉली खत जळून खाक झाले आहे. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.